मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे कोणती खाती आहेत कोणी सांगू शकत नाही. ते गृहमंत्री आहेत का, नगरविकास खात्याचे मंत्री आहेत का, सामान्य प्रशासन त्यांच्याकडे आहे का? उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत, नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे अर्थ व नियोजन खातं आहे का, त्यांनाही माहीत नाही. दुसरे उपमुख्यमंत्री ekanath Shinde यांच्या बाबतीत सगळी बोंबच आहे, कारण त्यांना कोण काय देणार, महसूल देणार आहे, आमसूल देणार आहे, काय देणार आहेत, याविषयी सगळ्यांच्याच मनामध्ये शंका कुशंका आहे. तब्बल साधारण एक महिन्यानी मंत्रिमंडळानं शपथविधी घेतला. बहुमत असलेल्या सरकारनं चाळीस जणांचं काल मंत्रिमंडळ शपथ घेताना आम्ही पाहिलं. खरं म्हणजे साधारण शपथ घेतल्यावरती तासात दीड तासामध्ये खाते वाटपाची यादी जाहीर होते. अधिवेशन आहे, प्रश्नोत्तराचा तास असतो अधिवेशनात. कोणी कोणत्या खात्याची उत्तरं द्यायची, काय सगळ्याच खात्याची उत्तरं फडणवीस देणार आहेत का अधिकाऱ्यांना त्या त्या खात्याच्या सचिवांना बोलवणार आहेत?
हे बस सरकारच पूर्ण येत नाही आहे. वीस बावीस दिवस झाले या राज्यातले सगळे निवडणुकीचे निकाल लागून पूर्ण बहुमत असताना अजून सरकारच आलेलं नाही पूर्णपणे. पहिला तर मुद्दा हा आहे. आणि म्हणून अनेक प्रश्न तसेच आहे. या सरकारने घोषणा तर मोठ्या केलेल्या आहे, परंतु या घोषणाची अंमलबजावणीचं काय, या राज्याची आर्थिक स्थिती काय, या राज्याची शेतकऱ्यांची स्थिती काय, कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती, आरोग्याची स्थिती काय आहे, निश्चित या अधिवेशनाच्या माध्यमातून निश्चित आम्ही विरोधी पक्ष म्हणून हे सगळे विषय जनतेसमोर आणू. काय काय करायचं आहे अजून अजून मुख्यमंत्र्याचं चहापानाचं निमंत्रण आलं, आल्यावर काय करायचं, आलं नाही आलं आम्ही सगळे मिळून ठरवू, परंतु हिरू चांगल्या पद्धतीने. अजून एवढ्या संख्येत विरोधी पक्ष नेता करायचा, व्हायचा नाही व्हायचा याच्याविषयी विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री आणि सरकार निर्णय घेईल. आणि एकदा झाल्यानंतर मग कोण करायचा काय करायचा हे महाविकास आघाडी निर्णय घेईल. दिलं पाहिजे. निकोप लोकशाहीसाठी विरोधी पक्ष नेता असणं आवश्यक आहे. सगळ्याच गोष्टी लोकसभेच्याच घ्यायच्या का? आता दिल्ली विधानसभेत मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार असताना विरोधी पक्ष नेता होता, आताही सहा का सात आमदार असताना विरोधी पक्ष नेता आहे. त्यामुळे मला वाटतं नॅचरली असं झालं पाहिजे. <laughs> मी पक्षाचा सैनिक आहे, पक्षप्रमुख जो निर्णय तो शिरोधार्य असतो.